मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एक सबस्क्रायबर जान्हवी यांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव बघणार असाव. ह्यो सगळो प्रकार त्यांच्याच गावातल्या एका मुलीसोबत घडलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो सगळो प्रकार आमच्या गावात घडलो होतो. तसा आमचा गाव आतमध्येच असा, संपूर्ण जंगलान वेढलेला आणि आमच्या गावातली बरीचशी लोकं ही शेती करायची. तर ह्यो सगळो प्रकार मी माझ्या आजयेकडसून ऐकलं होतं. तेव्हा त्या गावात एक कुटुंब होतं, ज्या कुटुंबात एकूण 4 जणं होते, नवरा, बायको आणि त्यांची 2 मुलं. ज्यात सगळ्यात मोठी एक मुलगी होती जिचं नाव होतं सावी, जी 7वी इयत्तेत शिकत होती आणि त्यांचो 1 वर्षांचो मुलगो, असा या 4 जणांचा छोटा कुटुंब होता. तर तेव्हा झाला असा, सावीची आई पप्पा हे दोघवले शेतीच करायचे, ज्यामुळे त्यांका दिवसभर शेतात जाऊन काम करूचा लागायचा. सावीची शाळा असल्यामुळे ती आपली शाळेत जायची आणि तिचो 1 वर्षाचो भाव ज्याचं नाव होता आरुष, तेका घराकडे कसा सोडतले, ज्यामुळे त्याचे आई पप्पा तेका आपल्यासोबत शेतात घेऊन जायचे. पण त्यांची जी शेत जमीन होती ती त्यांच्या घरापासून बरीच लांब होती. तरी साधारण 30-40 वर्षात तरी या गोष्टीक झाली असतील, ज्यामुळे तेव्हाच्या काळी जंगली भाग खूप मोठ्या प्रमाणात होतो. आता सगळी वृक्षतोड करून बरीचशी लोकं शेती करूक लागली आहेत आणि चांगले वाटाबिटा झाले, पण तेव्हा तसं नाही होता. पायवाटा जंगलासून जायचे आणि त्यांचोच लोकं वापर करायचे. आतासारखे मोठे रस्ते वगैरे नसायचे. म्हणजे थोडक्यात तेव्हा त्यांका शेतात जावसाठी जंगली पायवाटेनच जावचं लागायचं आणि बरीचशी लोकं त्या वाटेनच प्रवास करायची. पण व्हायचा असा, आरुष ह्यो शेतात दिवसभर रवाक बघत नसायचो, तेका सारखा थंय सांबाळूचा लागायचा. त्यामुळे त्याच्या आई पप्पांका काम करूक गावत नाही होता. ह्याच्याकडे सतत लक्ष देवचो लागायचो, नाहीतर ह्यो खंयतरी जायचो. म्हणून मग त्यांनी ह्याच्यावर एक उपाय काढल्याने होतो. सावीची शाळा ही दुपारी सुटायची, ज्यामुळे ती दुपारी घराकडे येली की आईन जर सकाळी जेवण केलेला असायचा तर ती जेवण जेवायची आणि मग जेवण वगैरे झाला की त्यांच्या शेतावर यायची आणि मग आरुषका घेऊन ती आपल्या घराकडे निघान जायची. असो काहीसो त्यांचो दिनक्रम होतो. म्हणजे दुपारपासून संध्याकाळपर्यंत ती आपल्या भावाक घराकडे सांभाळायची. आणि मग त्यानंतर संध्याकाळी तिचे आई पप्पा शेतावरची सगळी कामं आटपून घराकडे यायचे. पण एक दिवशी झाला असा, नेहमीसारखी सावी शाळेतून आपल्या घराकडे इली. जेवण वगैरे तिने केल्यान आणि त्यानंतर ती शेतावर येऊक निघाली. पण वाटेत असा काय घडला ज्यामुळे ती शेतात काय येऊन पोचाक नाय. उलटी ती घाबरान आपल्या घराकडेच पळान गेली आणि तडे आपले तिचे आई पप्पा वाट बघत होते. आज सावी इली नाय, रोज तर इतक्या टायमाक येता. तेंकाव काय समजाक नाय. तेणी आपल्या मतल्यानी की कदाचित खेळान वगैरे इला असत आणि दमला तर घराकडे झोपला असतला असो काहीसो विचार करून ते आपले संध्याकाळपर्यंत काम करत शेतातच थांबले. आणि जशी संध्याकाळ होता तसे ते आरुष्का घेऊन घराकडे येऊक निघाले. जसे ते 6-6:30 पर्यंत घराकडे येतात आणि बघतात तर सावी अक्षरशः तापान फणफणत होती आणि एकदम गर्भगळीत झालेली. तिची ती सगळी भयंकर अवस्था बघून सावीची आई आपली तिका विचारूक लागली, काय गो, काय झाला, बरा वाटत नाही हा, काय झाला? ती अक्षरशः कापरी काढी पण काय बोला नाय. म्हणजे ताप इलो तर ठीक असा, पण ही अक्षरशः हातपाय हिचे थरथरत, काय विचारला तर ती बोलत नाही होती. म्हणजे तिच्याकडे बघून असं वाटत होतं की ही कशाक तरी जबरदस्त घाबरली हा. पण आई पप्पांका आपल्या तिच्या वाटलं की हिका ताप इलो हा, म्हणून सावीचे पप्पा तिका लगेचच जवळच्या दवाखान्यात घेऊन गेले. थंय तिका तपासल्याने, औषधं वगैरे दिल्याने आणि त्यानंतर ते तिका घराकडे घेऊन इले. घराकडे इलेल्या आईन तिका जेवण वगैरे दिल्यान आणि जेवण वगैरे झाल्यानंतर जी डॉक्टरांनी औषधं दिलेली होती ती औषधं तिका भरवल्यान आणि त्यानंतर तिका झोपाक सांगितल्यान. आणि मग तिच्या आई पप्पा आणि आरुषसुद्धा झोपलो. पण जशी पुढच्या दिवशी सकाळ होता तशी सावीची तब्येत अजूनच खालावली. खरा तर डॉक्टरांची औषधं दिल्यापासून तिका वायच बरा वाटाक होया होता, जरा आराम पडाक होयो होतो, पण तसा काय झाला नाही. कालपेक्षा तिची तब्येत पुढच्या दिवशी सकाळी खालावली. ता सगळा बघून तिचे आई पप्पा जरा घाबरले. ह्यो आता काय प्रकार, औषधं तर दिलं पण काय फरक नाही कसो पडणार. म्हणून सकाळी तिका वायसा काहीतरी खाऊक देऊन परत दुसऱ्या औषधांचो डोस दिल्याने आणि दुपारपर्यंत वाट बघितल्याने, पण तरीसुद्धा तिच्यावर काय फरक पडलो नाही. आणि तिचं वागणं जरा विचित्रच वाटा होता, कारण तिच्याशी काय बोलला तर ती काय नीट बोला नाही होती. अगो काय झाला, काय होता तुका, असं आई तिका सतत विचारायची, पण त्यावर ती काय उत्तरच देऊक बघत नाही होती. नुसती कापरी काढी. बघता बघता रात्र होऊक लागले. त्या दिवशी तिच्या आई पप्पा काय शेतावर जाऊक नाही, कारण पोरीचीच अवस्था बरी नाही म्हटल्यावर ते तरी शेतावर ह्या पोरीक असं एकट्याक टाकून कसा काय जातले. पण जशी रात्र झाली तसे जेवण वगैरे सगळेजण झोपले. सावीन औषधं वगैरे खाल्यान आणि ती सुद्धा झोपली होती. तिच्या आई पप्पांका वाटलं की कदाचित उद्या तरी फरक पडात, नाहीतर मग परत डॉक्टरांकडे नेऊ कया, असं ते आपापसात चर्चा करत होते. आणि मग रात्री सगळ्यांचं डोळं लागलं. पण अचानक रात्री 12:30-1च्या दरम्यान अचानक सावीक काय झाला काय माहिती नाही, ती आपणच झोपेसून उठली आणि मोठ्यान आराडली. तिचो आवाज ऐकान तिचे आई पप्पा गडबडान जागे झाले आणि तिका विचारूक लागले का काय झालं सावी, काय आला? तशी ती फक्त एकच वाक्य म्हणाली, ती ती बाई बाई माका माका घेऊन जातली, बाई बाई असा काहीसा ती थंय बडबडाक लागली. तिचो तो सगळो अवतार बघून तिच्या आईक समजला की हिका कसला तरी भयंकर स्वप्न पडलेला असा. म्हणून तिने आपल्या मुलीक शांत केल्यान आणि ती तिका म्हणाली, सावी बाळा काय नाही गो, मी असंय ना हय, कशाक घाबरतं, काय नाही होचं तुका, झोप बघू. तशी सावी परत झोपली. पण एक दोन तासान परत तसंच प्रकार घडलो. ती अचानक झोपेसून आरडान उठली आणि परत ताच बोलाक लागली की ती बाई माका घेऊन जातली, माका वाचवा, असंच ती वाक्य बोलली. दुसऱ्यांदा ह्यो सगळो प्रकार घडलो तेव्हा मात्र आईक जरा भीती वाटाक लागली की ह्यो काय प्रकार हा, अशी कशी हिका अचानक स्वप्नां पडतात. पण रात्रीची वेळ असल्यामुळे कोणी काय एवढं जास्त विचार करूक नाय. लहान मुलं अशी झोपेत घाबरतात म्हणून त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाय. तिका परत झोपवल्याने. पण पहाटे सुद्धा 4-4:30च्या दरम्यान परत ती तशीच घाबरान उठली आणि परत ताच बोलली की ती बाई माका नेतली, वाचवा. म्हणजे एका रातोरात तीनदा ता पोर घाबरान उठला. आणि जेव्हा ह्या सगळा त्याच्या आई पप्पांनी बघितल्याने तेव्हा मात्र त्यांका जरा शंका इली की ह्या काय साधा सुद्धा वाटत नाही, काहीतरी ह्यो विचित्र प्रकार हा. म्हणून जशी सकाळ होता तसा ताबडतोब सावीच्या पप्पांनी एका माणसाक गाठल्याने. तो माणूस असा काय बाहेरचं वगैरे असत तर बघायचो. त्या माणसान त्यांका एकाच सांगितल्यान की तुमच्या मुलीक माझ्याकडे घेऊन येवा, त्याशिवाय मी काय सांगाक शकत नाही. तसे ते आपल्या मुलीक त्या माणसाकडे घेऊन गेले. त्या माणसान बघितल्यान कसले कसले मंत्र म्हटल्यान, पण मंत्र मनापर्यंत सावी एकदम शांत होती. पण जसं तो मंत्र मनाक सुरुवात करता तसं अचानक सावी काय झालं काय माहिती नाही, ती हातपाय आपटून मोठमोठ्यान आरडाक लागली आणि थंयसून पळाक लागली. पण तिच्या पप्पाने तिका कसा बसा थंय थांबवल्याने. पण जेव्हा तो सगळो प्रकार घडलो त्यावरनं त्या समोरच्या माणसाक एक गोष्ट मात्र समजली की हिका काहीतरी बाहेरचंच बाधेकार झालेलो असा. म्हणून मग त्यांनी लगेचच आपल्या पुढच्या विधींका सुरुवात केल्यान. कसला कसला रिंगण वगैरे आखून सावीक त्याच्यात बसवल्यान आणि 5 प्रकारची धान्य एकत्र करून कसले कसले मंत्र तो म्हणाक लागलो. आणि बघता बघता सावीने एक वेगळाच रूप धारण केल्यान. ती एकदम बाईच्या आवाजातच बोलाक लागली. तर हा सगळा बघून बाजूक बसलेले तिचे पप्पा चांगलेच घाबरले, ह्यो आता काय प्रकार. पण त्या माणसान तेंका सावध केल्यान. तो म्हणालो की जरा बाजूक रावा, हिच्या अंगात एका बाईचा भूत असा, एका बाईन हिका पकडले ना. तसे सावीचे पप्पा जरा लांब गेले. पण ता सगळा बघून त्यांच्या हृदयाचे ठोकेच वाढले होते, कारण सावी अक्षरशः उडाक लागलेली आणि कायो बडबडाक लागली.
नाही सोडूच, नाही सोडूच ही कमी. घेऊन जातलय, घेऊन जातलय.
असा काय बाई तिथे बडबडाक लागली. त्यावर तो समोर बसलेलो जो माणूस होतो तो रागानं तिका म्हणालो, कसा नाही सोडतलं ता मीच बघताय, कोणासमोर बसलं तुका माहित काय? बोल लवकर, कशाक पकडलं या पोरीक, काय चूक होती या पोरीची? पण त्यावर त्या बाईचं भूत काय बोलाक तयार नाही. ती फक्त मोठ्यान हसली आणि जशी ती हसता तसो तो समोर बसलेलो माणूस अजूनच रागावलो आणि काय एक न बोलता त्यांनी तिच्यावरसून एक लिंबू वळून काढल्यान आणि कसले कसले मंत्र म्हणत ता लिंबू तिच्या समोर कापल्यान. आणि जसो तो लिंबू कापता तशी ती मगातपासून हसणारी बाई एका क्षणात गप्प झाली आणि तिच्या डोळ्यात आता मात्र भीती दिसाक लागली. आणि जसा या सगळा होता तसो तो तिच्या समोर बसलेलो माणूस आता हसाक लागलो. <laughs> आता बोल, आता काय झाला, आता हस. पण त्या बाईच्या भूताची बोलतीच तेव्हा बंद झाली. तिका काय झाला काय कळाक नाही, पण तिच्या वागण्यावरसून मात्र एक गोष्ट समजली की त्या बाईच्या भूताक कळान चुकलं की आता आपला काय खरा नाही. कारण त्या सगळ्या प्रकारानंतर ती बाई पुढे काय एक शब्द सुद्धा बोलाक नाही. सगळा काय जा काय होता त्या समोर बसलेल्या त्या माणसानंच केल्यान. मधी मधी तो तिका विचारत होतो की कसा तू या पोरीक पकडलं, काय केलं सांग आधी. पण ती बाई काय बोलाकच तयार नाही. शेवटी मग त्या माणसान आपले सगळे पुढचे विधी केल्यान आणि अखेरीस सावीच्या अंगात जी कोण बाई घुसली होती त्या बाईक त्याने आधी बाहेर काढल्यान आणि सावी त्या बाईच्या तावडीसून थोडक्यात वाचली. आणि ह्या सगळा दृश्य सावीचे पप्पा बाजूक बसान बघत होते. त्यांका एका क्षणासाठी खराच वाटत नाही होतं की असा काय सावीसोबत घडला असत. पण मग त्या माणसान त्यांका सांगितल्यान की तुम्ही आता तुमच्या मुलीक घेऊन जाऊ शकतास, तिका आता कसलोच धोको नाया. तिच्या अंगात जी बाई होती तिका मी पकडलंय, आता तिच्यासोबत काय करूचा ते मी बघतोय. तुम्ही आता काही एक घाबरा नको, तुम्ही तुमच्या मुलीक घराकडे घेऊन जावा. ता सगळं ऐकल्यानंतर सावीच्या पप्पांच्या थोडं जीवात जीव इलो. तसे ते त्या माणसाचे आभार मानून त्यांचे जे काही पैसे होते ते त्यांनी दिल्याने आणि आपल्या मुलीक घेऊन ते आपल्या घराकडे इले. सावीची आई तिच्या आतुरतीन वाट बघत होती. जशी सावी घराकडे इली तशी ती आपल्या मिस्टरांक विचारूक लागली, अहो काय झालं, बरी आहे ना सावी? पण पहिल्यांदा सावीचे पप्पा काय बोलतच नाही होते, कारण त्यांनी जा काय बघितल्याने होता ता खूपच भयंकर होता. त्यांका असा गप्प बसलेला बघून सावीची आई जरा घाबरली आणि घाबरानच म्हणाक लागली, अहो बोला ना काय झाला, बरी आहे ना आपली सावी? तेवढ्यात सावी स्वतःहूनच आपल्या आईक म्हणाली, आई मी बरी आसय, म्हाका एका बाईन धरलें नव्हतं, पण आता ती गेली, आता म्हाका बरा वाटता.
सावीची ती सगळी वाक्य ऐकान तिच्या आईक तर पहिल्यांदा काय समजाकत नाय, खंयची बाई, कोणी धरल्यान होता. तेव्हा सावीच्या पप्पांनी जो काय प्रकार थंय घडलो तो सगळो सावीच्या आईक सांगितल्यानी. ता सगळं ऐकान सावीच्या आईक चांगलोच धक्को बसलो. तिने सावीक जाऊन घट्ट मिठीच मारल्यान आणि ती रडाकत लागली, कारण इतको सगळो भयंकर प्रकार तिच्यासोबत घडलो होतो आणि हेचो हेंका अजिबात अत्तपत्तोच नाय. मग तिने लगेचच तिका जेवण वगैरे वाढल्यान, कारण तिका भूक लागली होती. जेवण वगैरे झाल्यानंतर सावीच्या आईन तिका विचारल्यान की सावी काय झाला होता दुपारी? तेव्हा सावीन त्या दुपारी जा काय घडला होता त्या सगळा आपल्या आई पप्पांका सांगितल्यान. आणि जेव्हा ता सगळा तिच्या आई पप्पांनी ऐकल्याने तेव्हा तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण सावी म्हणाली की दुपारी मी नेहमीसारखं शाळेसून घराकडे इलय आणि जेवण वगैरे जेवलंय आणि आरुष्का अनुसाठी आपल्या शेताकडे येऊक निघालय. नेहमीच्याच वाटेन मी येत होतय, पण मधल्या त्या जंगली वाटेत माका एका बाईच्या रडण्याचो आवाज येऊक लागलो. माका पहिल्यांदा समजला नाय की अशी खंयची बाई रडता. माका आपल्या वाटलं की बाई खंयतरी पडली बिडली की काय आणि तिका मदत हवी हा म्हणून रडता. म्हणून मी त्या आवाजाच्या दिशेन जावंक लागलोय. जसा मी पुढे जातोय तसं माका एका झाडाखाली एक बाई पाठमोरी बसलेली दिसली. तिने झाडाकडे तोंड केलं नव्हतं आणि आपलो पाय पकडून ती बसलेली आणि मोठमोठ्यान रडा होती. माका वाटलं की हिच्या पाया बियाक काहीतरी झाला म्हणून मी आपल्या सहज तिका विचारूक म्हणून तिच्या जवळ जावंक लागलोय. जसं मी तिच्या मागे जातोय आणि तिका विचारतोय, ओ काकी काय झाला, काय मदत हवी हा काय? तेवढ्यात ती बाई पटकन मागे वळाली, पण तिचं शरीर काय हलाक नाय, फक्त तिने आपली मानच मागे फिरवल्यान. त्या बाईची उलटी फिरलेली मान बघून मी थंय अंगच काढलंय आणि मोठ्यान आरडान आपल्या घराच्या दिशेन पळाक लागलंय. जेव्हा मी घराकडे इलय तेव्हा माझं डोक्या बिक्या एकदम जड झाला. माका काय समजतच नाही होता. तुम्ही सगळेजण माझ्याशी बोलत होतास, पण माका बोलाकच होय नाय. काय होयत होता ताच माका कळा नाय, पण आता मात्र माका बरा वाटता. सावीच्या तोंडून ता सगळं ऐकान सावीच्या आईच्या डोळ्यात पाणी चिला. ती खूप रडली आणि त्यानंतर तिने सावीक सांगितल्यान की आजपासून शाळेसून इल्यानंतर घराकडे थांबायचा, तू शेतावर वगैरे येऊ नको, आम्ही आरुष्का संध्याकाळी घेऊन येतो. ह्या सगळ्या घटनेनंतर सावी परत कधी एकटी शेतावर जाऊक नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक नक्की करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका bhutachya goshti ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा.
जेणेकरून तांकां सुद्दां ह्यो गोष्टी ऐकूंक गावतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूंक नशाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.